नमस्कार, मी संजीवनी फडके, निवृत्त शिक्षिका, पडेल हायस्कूल, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. तिसरा विषय आहे होम स्कूलिंग कसं करावं, त्याचे फायदे तोटे काय आहेत. होम स्कूलिंग ही संकल्पना सध्या मोठ्या प्रमाणात समाजात रूढ होत आहे. विशेषतः सुशिक्षित पालकांना याचा खूप मोठा फायदा होत आहे. खरं तर ही तशी जुनी संकल्पना आहे. राजे रजवाडे, श्रीमंत सावकारांच्या मुलांना शिक्षक घरी शिकवायला येत. आज मोबाईल, लॅपटॉप, इंटरनेट, यूट्यूबवरील शैक्षणिक व्हिडिओ, शैक्षणिक वाहिन्या यांची फार मोठी मदत होमस्कूलिंगला होत आहे. काही कारणाने पालक मुलांना शाळेत पाठवू शकत नाहीत. कारणे अनेक आहेत. शाळेची न परवडणारी अमाप फी, त्या प्रमाणात शाळेत अभ्यासापेक्षा इतर उपक्रमांवर भर दिला जातो. हे अनेक पालकांना आवडत नाही. अलीकडे बरीच मुले विविध वाहिन्यांवर, सिनेमा, नाटकातून अभिनय करत असतात. काही करिअर करत असतात. खेळांमधून, विविध स्पर्धातून मुले भाग घेत असतात. मग अशा मुलांना त्यांचं शूटिंग किंवा खेळाचा सराव याच्यातून शाळेची वेळ याचा मेळ जमवणं अवघड होऊन जातं. त्यापेक्षा सुजाण पालक मुलांना घरी शिकवतात. शाळा ते घर हे अंतरही काही मुलांना सोयीचं नसतं. मग परीक्षेपुरती शाळा हा पर्याय खूप चांगला आहे, पण याचे तोटे खूप आहेत. अशा मुलांचं सामाजिक समायोजन हा मोठा प्रश्न निर्माण होतो. मुलं मुलांच्यात मिसळतात, विचारांचं आदानप्रदान होतं, याच्यातून मुलांचा उत्तम भावनिक विकास होतो असं अनुभवांती दिसून आलं आहे. होमस्कूलिंग मधील मुले एकाकी असतात, कारण ती सतत पालक किंवा त्यांचे शिक्षक यांच्या सान्निध्यात असतात. त्यामुळे तणावाखाली राहण्याचा धोका मोठा असतो. समवयस्क मुलांचा सहवास हा बऱ्याच अंशी विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाला पूरक ठरत असतो. ईर्ष्या, स्पर्धावृत्ती वाढण्यास मदत होते. बरोबरीच्या मुलांच्या बरोबर राहिल्याने या सगळ्याचा विकास होतो. एकटी पडणारी मुले अहंकार, अहंकार त्यांच्यात निर्माण होतो. चर्चा, विचारांचे आदानप्रदान यातून मेंदूंचा विकास होतो, विचाराला चालना मिळते. सहकारी किंवा बरोबरीच्या मुलांच्या अनेक उत्तम चांगल्या सवयी ही मुले आत्मसात करतात. आजच्या स्पर्धेच्या युगात आपल्या वयाची मुले कोणकोणत्या क्षेत्रात पुढे जात आहेत हे समूह शिक्षणाने समजते. याला होमस्कूलिंगमुळे ही मुले मागे पडलेली दिसून येतात. अशा मुलांचा भावनिक विकास न होता नैराश्याचा मोठ्या प्रमाणात सामना त्या मुलांना करावा लागतो. तरीही अनेक पालक होमस्कूलिंग हा पर्याय आवश्यक म्हणून स्वीकारतात. शाळा ते घर हे अंतर, पालकांच्या नोकरीच्या वेळा, त्याची गणिते, शाळेची भरमसाठ फी, तुलनेने शाळेमध्ये होणाऱ्या अनावश्यक अशा अनेक गोष्टी, उपक्रम, प्रशिक्षित शिक्षकांचा अभाव, त्याची अनुपलब्धता यासारख्या गोष्टीचा सामना करण्यापेक्षा होमस्कूलिंग हे सुजाण पालक आज माध्यम म्हणून स्वीकारत आहेत.